नमस्कार, आज आपण चमचमीत आणि चटपटीत अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी भेंडीची भाजी तयार होते. ही भेंडीची भाजी अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. भेंडीची भाजी ही सर्वांच्याच घरी बनवली जात असेल, पण ते चिकट झाली तर खायला फारशी कुणाला आवडत नाही. तर आज आपण इथे चिकट न होता ही भाजी बनवणार आहोत. अगदी झटपट तयार होते आणि अगदी चमचमीत चटपटीत अशी ही भाजी तयार होते. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे. तर इथे आता मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर इथे 2 ते 3 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा. तर इथे आता कांदा आपण लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांद्यावरच आपण लसूण पाकळ्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. तर अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून होईपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण अशा पद्धतीने भेंडी चिरून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून अशा पद्धतीने आपण भेंडी चिरून घेतलेली आहे. फोडणीमध्ये मसाल्यांचा वापर न करता आपण भेंडीमध्ये मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा. ओल्या खोबऱ्यामुळे या भाजीला छान अशी चव येते. तर इथे आपण अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. 2 चिमूटभर इथे हळदीचा वापर करणार आहोत आणि घरगुती लाल तिखट आपण इथे 1 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. सर्व मसाले आपण आता मिक्स करून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट चमचमीत अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता सर्व मसाले आपण भेंडीला लावून झालेले आहेत. एकदा ह्या अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, न खाणारेसुद्धा आवडीने भाजी खातील अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता सर्व मसाले आपण भेंडीला लावून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर इथे आपण जी मसाल्यामध्ये भेंडी मिक्स करून घेतलेली आहे ती भेंडी आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता भेंडी आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण भेंडी छान कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, वाफेवरच भाजी खूप छान तयार होते. तर ह्या भाजीमध्ये आपण टोमॅटो, आमसुलं किंवा लिंबाच्या रसाचासुद्धा वापर न करता तरीसुद्धा ही भाजी बिलकुल चिकट होत नाही. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. फक्त ह्या भाजीमध्ये तुम्ही बिलकुल पाण्याचा वापर न करता एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. भाजी आपण आता कांद्यामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेणार आहोत.
इथे कांद्यामध्ये भेंडी परतवून झाल्यानंतर इथे आपण आता झाकण ठेवणार आहोत. इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि 5 ते 6 मिनटासाठी आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. भेंडी घेतानाच कवळी घ्यायची, म्हणजे भाजी पटकन अशी शिजली जाते. तर इथे आता 5 ते 6 मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण वाफेवर भाजी छान शिजवून घेतलेली आहे. सुरुवातीलाच आपण मिठाचासुद्धा वापर केलेला आहे. भाजी आता आपण इथे फक्त ढवळून घ्यायची आहे. मस्त चमचमीत चटपटीत अशी भेंडीची भाजी तयार करून झालेली आहे. इथे पाहू शकता भेंडीची भाजी छान मोकळी अशी झालेली आहे, बिलकुल चिकट झालेली नाही आहे. तर इथे भेंडीची भाजी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त चमचमीत चटपटीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.